नमस्कार, आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत श्री गणपत कदम काका. त्यांनी 2019 मध्ये स्टेज 2 हायपर टेन्शन म्हणजे हाय बीपीसाठी madhavbaug Kudal येथे ट्रीटमेंट घेतली होती आणि त्यानंतर त्यांचा बीपीचा त्रास पूर्णतः बरा होऊन ॲलोपॅथीची औषधही बंद झाली होती. तर हा त्यांचा आजारातून बरा होण्याचा प्रवास कसा होता हे आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, आपलं आज इथे स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
तर काय सांगाल, म्हणजे ह्या आजाराची सुरुवात कशी झाली?
Thank you. सर्वप्रथम पेपरमध्ये जाहिरात आलेली होती की हृदयरोग बाबत madhavbaugची ट्रीटमेंट सुरू करा. त्याप्रमाणे आम्ही कुडाळला madhavbaugचे डॉक्टर पाटकर सर यांना भेटलो की माझ्या म्हणजे BP एक गोळ्याच्या ते 2 गोळ्या सुरू होत आहेत. मग डॉक्टर पाटकर सर यांनी madhavbaugची ट्रीटमेंट घ्या म्हणून सांगितलेलं आणि त्याप्रमाणे madhavbaugची आम्ही ट्रीटमेंट सुरू केली. सर म्हटले की तुमचं वजन थोडंसं वाढलं आहे, त्यावेळेस 67 किलो वजन होतं माझं आणि ते बीपीसाठी थोडं कमी होणं आवश्यक आहे. मग त्यांनी 1 महिन्याचे डाएट बॉक्स दिलेला होता माझ्यासाठी. तर 1 महिन्याच्या डाएट बॉक्समुळे मला तर बराच फायदा झाला. जवळजवळ ते 67 किलो वजनाचं 1-1.5 महिन्यात 63 किलोपर्यंत ते वजन कमी झालं. तर त्याप्रमाणे 1 महिन्यात फारच चांगला फरक जाणवला मला. आणि त्या फरकामुळे जी ट्रीटमेंट त्यांची होती की 1 वर्षाचे पंचकर्म म्हणजे 12 पंचकर्म मी केले आणि ते त्यांनी करून घेतलं आणि त्या पंचकर्माचा पण मला फार फायदा झाला.
ओके. ट्रीटमेंट घेतल्यानंतर परत ABPM taste केली,
ट्रीटमेंट घेतल्यानंतर एक टेस्ट केली ABPM आणि त्यात सेकंड स्टेजला माझं BP होतं.
बीपी नव्हतं. madhavbaugमध्ये आल्यानंतर काकांची ABPM taste केली. त्यामध्ये 24 तासाचा बीपी मॉनिटर केला जातो. म्हणजे रात्री झोपेत सुद्धा किंवा पहाटे बीपी किती आहे हे त्या मशीनद्वारे आपल्याला कळतं. मग असं जर दिवसभरात 24 तासात बीपीचं जे फ्लक्च्युएशन आहे, कमी जास्त होणं आहे, तर ते रेकॉर्ड केलं जातं. तर त्यावेळी काकांचा ॲव्हरेज बीपी हा 162/90 होता. तर आणि ट्रीटमेंट पूर्ण केल्यानंतर परत एकदा ABPM taste काकांची केली तर त्यावेळी बीपी 134/80 होता. तर हे बदल ट्रीटमेंट घेतल्यानंतर काकांमध्ये जाणवले. पंचकर्मामध्ये नेमकं काय काय केलं होतं?
पंचकर्मामध्ये हे मसाज करायचे आणि शिरो शिरो म्हणजे शिरोधारा एवढं केलं करून घेतलं जायचं आणि त्याचं त्यामुळे ते फ्रेश वाटायचं.
शिरोधारा.
पंचकर्म केल्यामुळे फ्रेश वाटायचं.
ही ट्रीटमेंट घेण्याच्या आधी तुमच्या कोणत्या ॲलोपॅथी बीपीसाठीच्या गोळ्या चालू होत्या का?
हां हां तेच तेच सांगायचं. ट्रीटमेंट करण्यापूर्वी माझे ॲलोपॅथिक ब्लड प्रेशर गोळी सकाळी एक चालू होती आणि त्यानंतर ते ते 1-2 महिन्याने ते एकाची दोन, म्हणजे बीपी कमी व्हायचं नाही, तर दोन गोळ्या चालू करा म्हणजे डॉक्टर म्हटले. आणि ते ह्या ट्रीटमेंटमुळे, माधवबागच्या ट्रीटमेंटमुळे की जे सर म्हटले की जे ॲलोपॅथिक गोळी एकदम कमी करायचं नाही, मग ते एक गोळी दोन ऐवजी एक गोळी एक महिन्याने कमी केली ॲलोपॅथिकची. आणि ते कमी केल्यानंतर मला तसं काही त्रास जाणवला नाही. म्हणजे ब्लड प्रेशर सातत्य नॉर्मलमध्ये लेवलवर आलं की त्यानंतर 6 महिन्यानंतर ॲलोपॅथिकची दुसरी पण गोळी कमी केली आणि आता सद्यस्थितीत ॲलोपॅथिकची म्हणजे कुठलंही औषध चालू नाही.
नॉर्मल राहायला लागलं.
तेवढं शेतातलं कुठलंही काम करता येत मला, मी कुठलंही काम करू शकतो आणि ते तेवढे धाप वगैरे लागत नाही. आणि ते माधवबागची ते ट्रीटमेंटच्या वेळी त्यांनी मॉर्निंग वॉक सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत कमीत कमी अर्धा तास तरी मॉर्निंग वॉक करणं आवश्यक आहे. तर मी सकाळी 5 वाजता उठून मॉर्निंग वॉक अजूनही करतो आणि त्याचा बेनिफिट मिळालेला आहे चांगला. आणि ह्या माधवबागचं दुसरे सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आपले डॉक्टर पाटकर सर आणि त्यांची टीम यांनी आम्हाला म्हणजे पेशंटला म्हणजे अच्छा आम्ही त्या दवाखान्यात येतो असं काय वाटत नव्हतं की चांगल्या प्रकारे सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आपुलकीचं वाटायचं की आम्हाला तिथे दुसऱ्या ठिकाणी जातो असं वाटायचं नाही की आपल्या आपल्या माणसात आपण जातो.
वातावरण.
आणि त्या सरांनी आणि त्यांच्या टीमने आम्हाला चांगले सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामुळे आम्हाला म्हणजे म्हणजे माधवबागमध्ये येते वेळी तसं काय वाटायचं नाही, म्हणजे कसं जायचं तिथे, कारण दवाखान्यात गेल्यानंतर आपल्याला जरा थोडं टेन्शन आहे दवाखान्यात कसं, पण ते इथलं स्टाफ चांगले असल्यामुळे आम्हाला काही त्याचं म्हणजे हे वाटायचं नाही, म्हणजे कसं जाऊ वगैरे असं. आणि त्यांनी ट्रीटमेंट सर चांगल्या प्रकारे देत होते. आणि आता ABPM second झाल्यानंतर आता माझं ब्लड प्रेशर आता नॉर्मल आहे, मी कुठलीही कामं करू शकतो.
तुम्ही अगदी व्यवस्थित जे माधवबागमध्ये औषधं, आहार आणि पंचकर्म जी ट्रीटमेंट सांगितली ती वर्षभर तुम्ही केली आणि त्यानंतर बीपी नॉर्मल राहायला लागला आणि मग ट्रीटमेंट संपल्यानंतर पण घरी तुम्ही जे पथ्याचं जेवण आहे तेच चालू ठेवलं.
हो हो. हो हो.
म्हणजे थोडक्यात हायपर टेन्शन म्हणजे बीपी हा लाईफस्टाईल डिसऑर्डर, म्हणजे जीवनशैलीमध्ये जे बदल होतात तर त्यामुळे निर्माण होणारा आजार आहे.
हो हो.
आणि त्यामध्ये madhavbaugमध्ये जे डाएट बॉक्स दिला जातो, औषधं दिली जातात, पंचकर्म दिली जातात, तर ते ठराविक कालावधीसाठी करून आपल्या घरच्या घरी जर तुम्ही ते पथ्य नीट पाळलं किंवा जे तुम्हाला डॉक्टरांनी खाण्यामध्ये जेवण सांगितले तर तसंच फॉलो केलं, नियमित व्यायाम केला तर ॲलोपॅथीच्या बीपीच्या मेडिसिन्स घेण्याची गरज पडत नाही आणि बीपी हा नॉर्मल राहतो. हे काकांच्या उदाहरणावरून आपल्याला दिसून येतं. आता ह्या तुमच्या अनुभवावरून तुम्ही लोकांना काय आवाहन कराल, की ज्यांना हाय बीपीचा त्रास होतो तर त्यांनी काय करायला पाहिजे?
लोकांना असं आवाहन करेल की madhavbaugचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घेऊन आपल्याला जर बीपी किंवा डायबिटीसचा त्रास होत असेल तर madhavbaugची जी औषधं आहेत ती 100% गुण येतो त्यांनी. आणि डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे पंचकर्म पण ते आवश्यक आहे. ते पंचकर्म घेणे आणि जे डाएट बॉक्सचे तंतोतंत पालन केलं तर आपल्याला फार परिणाम होतो, वजन फार कमी होतं आणि जे जे इतर जे आपले आजाराबाबत जे औषधं आहेत madhavbaugची ती 100% त्याचा गुण येतो आणि त्याप्रमाणे आपण त्याचा लाभ घ्यावा असे मी विनंती करेन.
बरोबर. सर, तुम्ही आज या कार्यक्रमात आलात, तुमचा बहुमूल्य अनुभव आणि अभिप्राय आमच्यासोबत शेअर केलात, आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर केलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. madhavbaug kudalकडून तुम्हाला पुढील आरोग्यमय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.